महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना नमस्कार. तर आज आपण नवीन बदली धोरणानुसार 2023च्या शासन निर्णयानुसार सर्वसाधारण संवर्गासाठीचे बदली धोरण काय आहे ते पाहणार आहोत. सर्वसाधारण क्षेत्रामध्ये आंतरजिल्हा बदलीसाठी ज्येष्ठता त्यांच्या सेवा ज्येष्ठतेच्या आधारे निश्चित करण्यात येणार आहे आणि सेवा ज्येष्ठते आधारे ज्येष्ठता सूची तयार झाल्यानंतर वयाने जे ज्येष्ठ शिक्षक आहेत त्या शिक्षकांना प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर जर जन्मदिनांक 1 असेल तर इंग्रजी आद्याक्षराप्रमाणे आडनाव विचारात घेऊन त्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि संवर्गनिहाय ज्येष्ठता सूची तयार झाल्यानंतर आंतर जिल्हा बदली प्रक्रिया संगणकीय प्रणालीद्वारे संवर्गनिहाय ज्येष्ठतेनुसार व विनंतीनुसार पूर्ण होणार आहे. ज्या शिक्षकांची बदली करायची आहे त्या शिक्षकाची बदली ज्या जिल्ह्यात होणे अपेक्षित आहे, म्हणजे ज्याला आपल्या ज्या जिल्ह्यात जायचं आहे त्या जिल्ह्यामध्ये त्या प्रवर्गासाठी त्या बदली वर्षामध्ये 31 मे अखेर तिथं सरळ सेवेचं पद रिक्त पाहिजे, तरच ती बदली त्या जागेवर होणार आहे, त्या पदावर संबंधिताची बदली केली जाणार आहे. कर्मचाऱ्याने त्याच्या अर्जात नमूद केलेल्या जिल्ह्यात जर रोस्टरनुसार बिंदू नामावलीमध्ये थेटपणे वा सकृतदर्शनी पद उपलब्ध नसेल तर त्या जिल्ह्यात सरळ सेवेने पद नसल्यामुळं अशी बदली होणार नाही. त्यामध्ये मग साखळी पद्धतीने बदलीचा अवलंब होणार आहे. त्याद्वारे केलेल्या जिल्ह्यात पद उपलब्ध झाल्यास त्या पदावर साखळी पद्धतीने संबंधित शिक्षकाची आंतरजिल्हा बदली होणार आहे. आंतरजिल्हा बदली ही विनंती बदली असल्यामुळे यामध्ये कोणतेही भत्ते भेटणार नाहीत. तसंच आपल्याला पदग्रहण करण्यासाठी किंवा हजर होण्यासाठी कोणताही टायमिंग भेटणार नाही. दुसऱ्या दिवशी तुम्हाला इथं येऊन हजर व्हावं लागेल. त्याचप्रमाणे या दिनांकापर्यंत या शासन निर्णयाच्या नियुक्तीचे आदेश जर निर्गमित झाले असतील कर्मचाऱ्यांचे तर त्यांच्या बदली ह्या निर्णयामुळे त्यामध्ये बाधा येणार नाही आहे. त्यानंतर 6 महिन्याच्या कालावधीत आंतरजिल्हा बदलीनंतर जात पडताळणी प्रमाणपत्र सादर करायचे आहेत. असे साधारणतः सर्वसाधारण संवर्गासाठीचे नियम आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.